केलं. नमस्कार, मी श्रावण दिवरे. आज BUDDHAYA SHRAMJIV FOUNDATION येथे BUDDHAYA SHRAMJIV FOUNDATION Buddha ambulance सर्व्हिसचा मालक आणि अध्यक्ष आहे फाउंडेशनचा. तसंच आम्ही गोरगरिबाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हे जेवण वगैरे दिलं आहे. तसं हे जेवण, हे दुसरं एक जेवण आहे, हे एक जेवण आहे आणि हे तीन जेवण आहे ना, आपण लाईफ फाउंडेशनमध्ये चाललो. आता आम्ही लाईफ फाउंडेशनला जेवण द्यायचं आहे. त्यांनी मागणी केलेली होती 50 माणसाचं जेवण द्यायचं, त्या हिशोबाने हे बुंदी वगैरे डाळ भात आपण करून दिलेले आहे. ठीक आहे, एवढं माझा बोलतो आहे, एवढा विषय संपवतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगू तुला माझ्या पिला रे, काय सांगू तुला माझ्या पिला रे, तुला वादळात जन्म दिला रे.
हे लाईफ फाउंडेशनमध्ये चाललं आहे जेवण वगैरे 50 माणसाचं. हे लाईफ फाउंडेशन.
काय सांगू तुला माझ्या पिला रे, तुला वादळात जन्म दिला रे.
ही आलो लाईफ लाईन, लाईफ, हे बघा life care foundation, life care foundation. हे जेवण आपलं, हे इथं जेवण आहे. ही गाडी आहे आपली जेवणाची. लाईफ केअरचं पुरं आश्रम लोकांचं टोटल.
वादळ जीवावरी उठलेलं, सारं आकाश होत फाटलेलं, त्या आकाशी बांधून झुला रे, झुले आकाशी तुझा झुला रे, तुला वादळात जन्म दिला रे.
ही आपली गाडी जेवणाची, जेवण भरून आणलं जयंतीमुळे. ते आम्ही आलो फाउंडेशनमध्ये. हां,
काय सांगू तुला माझ्या पिला रे, तुला वादळात जन्म दिला रे.
इकडे हे बघा, राजेशचा दिमाग जाम भारी चालतोय यांचा. किचन आग इकडे केला
वनव्यात होर पळलेली होती तुझी माता,
पेशंट लोक. हां,
वादळात उभा होता पिला तुझा जन्मदाता, त्याने धैर्य तरी.
थांबू का मी? राजेशला फोन करा ना. हे बघा.